नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke Recipe आपलं स्वागत आहे. तर आज आपल्याला TilachiVadi बनवायची आहे. तर थंडीचे दिवस आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये छान असे तिळाचे नवीन नवीन वेगवेगळे प्रकारचे पदार्थ बनवून खायचे आहे. तर त्याचप्रमाणे मी आज छान अशी TilachiVadi बनवत आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. चला तर मग आपण बनवूया. तर TilachiVadi बनवण्यासाठी 2 वाट्या मी इथं तीळ घेतले, गावठी तीळ घेतले, पॉलिश न केलेले तीळ घेतले मी. ह्या 2 वाट्या तीळ घेतले, शेंगदाणे घेतले आणि त्याचप्रमाणे 2 वाट्या गूळ घेतलाय. तर ह्या 2 वाट्या मी गूळ घेतला इथं बारीक किसून आणि साजूक तूप घेतले. आता आपल्याला शेंगदाणे आणि तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचे. तर तीळ आपल्याला अगदी मंद आचेवर भाजून घ्यायचे. हे बघा, तीळ अगदी व्यवस्थित भाजून घेतले, छान असे फुलले. तर काढून घेऊया. तर असेच आपण शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे आपल्याला अगदी हलकेसे भाजून घ्यायचे. हे बघा, अगदी हलकेसे भाजून घेतले मी. आपल्याला यावरची साली काढे निघतील याप्रमाणे आपल्याला भाजून घ्यायचे. हे बघा, काढून घेऊया. तर हे बघा, अगदी व्यवस्थित साली काढून घेतले, सर्व साली काढून घेतले. तर अगदी हलकेसे आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि साली काढून घ्यायचे. आता मिक्सरमधनं आपल्याला हे बारीक करून घ्यायचे. तर अगदी बारीक नाही करायचे, थोडंसं आपल्याला जाडसरच ठेवायचे. तर साजूक तूप घालायचे. 2 चमचे मी साजूक तूप घातलंय. गूळ घालायचा आहे. तर 2 चमचे पाणी घ्यायचे. गूळ मेल्ट होण्यासाठी फक्त 2 चमचे आपल्याला पाणी घ्यायचं इथं.
अगदी मंद आचेवर आपल्याला गूळ व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचा आहे. तर एकसारखं आपल्याला चमच्याने फिरवून घ्यायचं आहे. गूळ मेल्ट होईपर्यंत व्यवस्थित आपल्याला असंच फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, अगदी व्यवस्थित गूळ मेल्ट झालाय. तर आपल्याला असे मध्ये मध्ये बुडबुडे येईपर्यंत गूळ असाच याच पद्धतीनं चमच्याने असं हलवत राहायचं आहे. तर वेलची पावडर घालायची आहे. अर्धा चमचा मी इथं वेलची पावडर घातली. तर हे बघा, हळूहळू बुडबुडे येत आहे. अगदी व्यवस्थित आपला पाक तयार झालाय. तर जास्त प्रमाणात पाक शिजवून घ्यायचा नाही आपल्याला. तर आता यात शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, तिळाचा कूट, आणि आता पटपट मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी स्पीडवर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. अगदी व्यवस्थित मिश्रण तयार झाले बर्फीसाठी. आता आपण हे लगेचच काढून घेऊया. तर आता इथं काय केलंय मी की तूप लावून घेतलंय खाली, म्हणजे चिकटणार नाही खाली. आता पटपट आपल्याला व्यवस्थित पसरून घ्यायचंय. गरम आहे तर अगदी हळूवार आपल्याला व्यवस्थित पसरून घ्यायचे. थंड व्हायच्या अगोदरच आपल्याला व्यवस्थित हे पसरून घ्यायचे. आणि थोडा जाडसरच थर ठेवलाय मी, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं पातळ पण बनवू शकता. तर आता थोडेसे तीळ घालायचे आपल्याला. मी थोडे तीळ अगोदरच काढून ठेवले होते भाजून झाल्यानंतर. थोडेसे तीळ घालायचे आणि अगदी थोडा पिस्ता घालायचा आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं आपल्याला. तर आता आपल्याला एक 10 मिनिटासाठी बाजूला ठेवायची सेट होण्यासाठी. तर हे बघा, अगदी व्यवस्थित तयार झाले कट करण्यासाठी. आता आपण अगदी हळूवार चाकूने कट करायचे. अगदी व्यवस्थित वड्या पाडून घ्यायचे आपल्याला.
तर हे बघा, अगदी व्यवस्थित TilachiVadi तयार झाली आहे. तर ह्या पद्धतीनं घरी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला subscribe करा.